दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या धावपळीच्या युगात नश्वर सुखाच्या शोधात इतके भरकटत चाललो, इतके भरकटत चाललो की या शरीरामध्ये निवासित असलेला आपला आत्मा, त्याचा खरा आनंद तो कशात आहे हे आपल्याला माहिती नाही. या आत्म्याचं खरं कल्याण, या आत्म्याचा खरा आनंद जर कशात असेल ना तर ते ईश्वर चिंतनात आहे, ईश्वर भक्तीत आहे, ईश्वराच्या आराधनेमध्ये आहे. पण आपण या सर्वापासून खूप दूर जातोय. मनाचं भ्रमण मात्र अख्खं जग फिरून येतं आणि ती न दिसणारी प्रत्येक सुखसुविधा आपल्या पायाशी असावी असा मनामध्ये भ्रम निर्माण होतो. आवश्यक गोष्टी आपल्याला आपल्या भोवती मिळत असतात, परंतु मनुष्य स्वभावाला बळी पडून आपण या दिखाव्याच्या प्रपंचात सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. प्रपंच हा खोटा खोटा आहे. इथे फक्त कर्म केली जातात, सुखदुःख भोगली जातात, पण प्रपंच हा स्वप्नासारखा आहे हे आपल्याला माहिती असून सुद्धा आपलं मन पुन्हा पुन्हा त्या प्रपंचाच्या गटाराकडे वळल्या जातं. या मनाला आवर घालणं खूप गरजेचं असतं. याच्यावर उत्तम उदाहरण म्हणलं ना तर राजा आणि भिकाऱ्याची एक सर्वात सुंदर गोष्ट आहे. एक दयाळू राजा असतो. तो राजवाड्यातून निघताना एके दिवशी असा विचार करतो की आज आपण एका तरी भिकाऱ्याला, एका तरी गरीबाला, एका तरी माणसाचं मन संतुष्ट करावं, त्याला सुखी समाधानी करावं. पण माणसाचं मन मात्र कधीच समाधानी नसतं. वाऱ्यासारख्या या धावणाऱ्या मनाला, चंचल मनाला कधीच समाधान भेटत नसतं. त्याचं समाधान जर कुठे भेटत असेल ना तर ते परमेश्वराच्या भक्तीने भेटतं, परमेश्वराच्या स्मरणाने भेटतं. राजवाड्याच्या बाहेर निघाला आणि भिकारी तिथे आपलं तांब्याचं नाणं नालीत पडलेलं असतं ते काढत असतो. तेव्हा तो राजा त्या भिकाऱ्याजवळ जातो आणि त्या भिकाऱ्याला चांदीचे सिक्के देतो आणि तिथून निघून येतो. तो भिकारी त्या राजाला प्रणाम करतो, धन्यवाद करतो आणि पुन्हा आपलं ते तांब्याचं नाणं काढण्यासाठी त्या गटारामध्ये हात घालतो शोधण्यासाठी. परत राजाला वाटतो, अरे हा तर अजूनही संतुष्ट झालेला नाही, म्हणून राजा पुन्हा त्याच्या जवळ जातो आणि त्याला सोन्याचे नाणे देतो. तरीही तो भिकारी संतुष्ट नसतो. तो पुन्हा त्या गटारामध्ये हात घालतो त्याचं तांब्याचा सिक्का शोधण्यासाठी. परत राजा त्याच्या जवळ येतो आणि त्याला आपलं अर्ध राज्यच देऊन टाकतो. तर राज्य दिल्यावर तरी त्या भिकाऱ्यानं संतुष्ट व्हावं ना, समाधान मानावं ना, पण तसं होत नाही. तसं न होता तो भिकारी अर्ध राज्य घेतो, त्या राजाला धन्यवाद करतो, प्रणाम करतो, त्या राजाचा जय जयकार करतो आणि पुन्हा आपलं तांब्याचं नाणं शोधण्यासाठी त्या गटारामध्ये हात घालतो. तो राजा म्हण परत त्या भिकाऱ्याजवळ जातो, त्याला म्हणतो, बाबा रे, तुला माझ चांदीचे सिक्के दिले, सोन्याचे सिक्के दिले, अख्खं माझं तुला माझं अर्ध राज्य पण देऊन टाकलं, तरीही तू समाधानी नाहीस, तरीही तू संतुष्ट नाहीस. मला सांग, तू संतुष्ट होशील कशाने?
तेव्हा त्या भिकाऱ्याचं उत्तर ऐका. तो भिकारी म्हणतो, जोपर्यंत मी या नालीतला माझा तांब्याचा सिक्का काढत नाही तोपर्यंत मी समाधानी होणार नाही, मी संतुष्ट होणार नाही, माझ्या मनाला शांती वाटणार नाही. अशा या चंचल मनाला आपण आवरावं कसं, सावरावं कसं? याचं उत्तर श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत देतात. जेव्हा श्रीकृष्ण भगवंताला अर्जुन प्रश्न विचारतो, अर्जुन म्हणतो, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सदुष्करम. श्रीकृष्ण भगवंताला अर्जुन म्हणतो, हे भगवंता परमपिता परमेश्वरा मधुसूदना, हा चंचल वाऱ्याहूनही जास्त वेगाने धावणाऱ्या आणि बलवान या मनाला कसे बरे ताब्यात करावे? हे चंचल मनाला वश करणे फार कठीण आहे रे ईश्वरा. तेव्हा श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. त्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे कुंती पुत्रा अर्जुना, या चंचल मनाला आवर घालणे तसे सोपे नाही. हे मी पण जाणतो. या चंचल मनाची तुलना एका वेड लागलेल्या माकडाशी केलेली आहे. एक माकड असतं, माकडचीच जात ती आधीच त्याच्या स्वभावातच तो चंचल असतो आणि त्या ते चंचलपणाच कोणाला कमी वाटल्या एका एका माणसाने, एका व्यक्तीने त्या माकडाला दारू पाजली. अजूनच तो जास्त त्याचा त्याच्या त्याच्यामधल्या त्या चंचलपणामध्ये भर पडली आणि तेवढंच काही कमी नव्हतं, त्या माकडाला परत विंचू चावला. आता त्या माकडाची जी दुर्दशा होती ना, त्याची कल्पनाच केली केलेली बरी. तेवढ्यातच त्या माकडाला भूतबाधाही झाली. तेव्हा त्या माकडाच्या चंचलतेला, त्या माकडाचं चंचलतेचं वर्णन कोणा शब्दात करावे, शब्दच नाही, त्याची ती कल्पनाच केलेली बरी. त्या प्रकारे हा मान मानवाचं मन आहे. अगदी वाऱ्याच्या वेगाने हा हे चंचल मन फिरत असतं, भ्रमण करीत असतं, अख्खं जग फिरून येत असतं. या मनाला आवर घालणं खूप कठीण असतं, पण आपल्या अभ्यासानं, आपल्या विवेक बुद्धीनं आणि ईश्वराच्या चिंतनानं आपण या मनाला आवर घालू शकतो. या मनाला जिंकता येतं, आवरता येतं.